या बातमीचे प्रायोजक आहेत हॉटेल बडेपीर. यांच्याकडे बिर्याणी फक्त साठ रुपयात, तहारी फक्त पन्नास रुपयात, चिकन सिक्स्टी फाईव्ह बोनलेस दर शुक्रवारी एक किलो फक्त तीनशे रुपयात व शुक्रवारी स्पेशल दालचा खाना आणि खिचडा देखील उपलब्ध आहे, ते पण देखील फक्त पन्नास रुपयात. तर सोलापूरकरांनो, याचा लाभ भरभरून घ्या असे सांगण्यात आले आहे. आमचा पत्ता मुस्लिम पाशापेठ, जिंदाशहा मदार चौक, सोलापूर. सोलापुरात महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्व राजकीय पक्ष आपापल्या ताकद दाखवण्यासाठी मैदानात उतरत आहे. अशातच सोलापुरात अजित पवार गटाच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये अनेक इच्छुक उमेदवारांची गर्दी दिसत आहे आणि अजित पवारांची राष्ट्रवादी सोलापूर शहरात खूप चर्चेचा पक्ष मानला जात आहे. अशातच सोलापुरात अजित पवार गटाला खूप मोठा धक्का बसला आहे. माजी नगरसेवक तथा प्रदेश उपाध्यक्ष किशन जाधव यांनी सोलापुरात राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाकडून राजीनामा देत थेट त्यांनी भाजपचा कमळ हाती घेतला आहे. यामुळे आता अजित पवार गटाला सोलापुरात खूप मोठा धक्का मानला जात असून आता येणाऱ्या महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर याचा फरक पडेल अशी एकंदरीत सध्या सोलापूरभरात चर्चा होत आहे.